सोने खरेदी करणाऱ्या लोकांना आज अचानक मोठा धक्का बसला, कारण की संपूर्ण देशात आज अचानक भाव बदलले. अखेर सरकारचा आदेश आला, आजपासून नवा भाव. सोन्याच्या बाजारात आज अचानक असा बदल झाला की जो पाहून अक्षरशः लोकांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण आजपासून वेगळाच भाव असणार आहे. सराफा बाजारात आज सकाळी जे घडलं ते पाहून अनुभवी व्यापाऱ्यांच्याही भुवया उंचावल्या, कारण आज बाजार उघडताच सोन्या चांदीच्या भावात असा अनदीक्षित बदल झाला की काही मिनिटांतच खरेदीदारांनी दुकानं रिकामी केली. सुरुवातीला कोणालाच अंदाज नव्हता की आजचा दिवस सोन्याच्या इतिहासात एवढा महत्त्वाचा ठरणार आहे. पण ज्या क्षणी नवीन भाव जाहीर झाले, त्या क्षणी संपूर्ण बाजारात एकच खळबळ उडाली. आज सकाळी सराफा बाजारात लग्नासाठी दागिने खरेदी करणारे ग्राहक आले होते. काही जण गुंतवणुकीसाठी सोनं पाहत होते, तर काही फक्त भाव विचारण्यासाठी आले होते. मात्र अचानक ज्या पद्धतीने दरात बदल झाला, त्यामुळे लोकांनी खरेदी न करता मागे फिरणं पसंत केलं. काही मिनिटांपूर्वी जिथे गर्दी होती, तिथे थोड्याच वेळात पूर्ण शांतता पसरली. आजच्या बदलामुळे अनेक ग्राहकांना मोठा धक्का बसला आहे. खरं तर आज सोन्याच्या भावाने गेल्या अनेक वर्षांचा एक महत्त्वाचा टप्पा ओलांडला आहे. काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की इतका वेगवान बदल त्यांनी याआधी कधीच पाहिला नव्हता. आज सकाळी जेव्हा चांदीचे दर जाहीर झाले, तेव्हा पहिल्यांदा बाजारात कुजबूज सुरू झाली, कारण चांदीने आधीच असामान्य हालचाल दाखवली होती. पण काही मिनिटांतच जेव्हा सोन्याचे नवीन दर समोर आले, तेव्हा लोक अक्षरशः स्तब्ध झाले. आज सोन्याच्या दरामुळे असं चित्र निर्माण झालं की काल किंवा मागील आठवड्यात ज्यांनी सोनं घेतलं होतं ते लोक समाधानात आहेत, तर आज खरेदी करण्यासाठी आलेले ग्राहक नाराज होऊन घरी परतले आहेत. त्यामुळे बाजारात एक विचित्र वातावरण तयार झालं आहे. काही जण आनंदात आहेत, तर काही जण निराश झाले आहेत. पहिल्यांदाच असं दिसतंय की बाजार दोन भागात विभागला गेला आहे. या सगळ्या घडामोडींमागे एक महत्त्वाचं कारण असल्याचं सांगितलं जात आहे. अमेरिकेतून आलेल्या एका मोठ्या आर्थिक बातमीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात अस्थिरता निर्माण झाली आहे. जेव्हा अशा प्रकारची अस्थिरता वाढते, तेव्हा जगभरातील गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीकडे वळतात. याच कारणामुळे डॉलर आणि शेअर बाजारातून पैसा बाहेर पडून थेट सोन्याकडे वळतो आणि त्याचा थेट परिणाम भारतीय बाजारावर होतो. आजची परिस्थिती पाहता अनेक ग्राहकांच्या मनात एकच प्रश्न आहे, आता सोनं घ्यायचं की थांबायचं? कारण भाव इतक्या वेगाने बदलत आहेत की योग्य निर्णय घेणं अवघड झालं आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची माहिती देणार आहोत. आज आपण पाहणार आहोत की सोन्या चांदीच्या भावात नेमका किती बदल झाला आहे, बाजारात इतका तणाव का निर्माण झाला आहे आणि पुढील काळात ग्राहकांनी काय निर्णय घ्यावा.
आजचे ताजे दर पाहण्याआधी आपण थोडक्यात समजून घेऊया की पुढील काही महिन्यात बाजार कसा वागू शकतो, कारण फक्त आजचा भाव पाहून निर्णय घेणं धोकादायक ठरू शकतं. पुढील 3 ते 4 महिन्यात सोन्याचे दर कोणत्या दिशेने जाऊ शकतात, याविषयी काही महत्त्वाचे अंदाज समोर आले आहेत. सध्या चांदीच्या दरात मोठी हालचाल दिसून येत आहे. चांदीच्या दराने आधीच विक्रमी पातळी गाठली होती आणि आता ती पुन्हा नव्या टप्प्याकडे वाटचाल करत असल्याचं चित्र आहे. चांदीची ही हालचाल सोन्याच्या दरांवर थेट परिणाम करत आहे. त्यामुळे सोन्याचे दरही वेगाने वरखाली होत आहेत. आता प्रश्न असा आहे की पुढील काळात सोन्याचे दर आणखी वाढणार का, की थोडी घसरण पाहायला मिळणार? यासाठी तज्ज्ञांनी काही महत्त्वाचे अंदाज मांडले आहेत. काही तज्ज्ञांच्या मते पुढील वर्षात सोन्याचे दर नव्या उच्चांकाला पोहोचू शकतात, तर काही विश्लेषक असंही सांगतात की अचानक घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या विरोधी अंदाजांमुळेच बाजारात संभ्रमाचं वातावरण आहे. या सगळ्या परिस्थितीत सामान्य ग्राहकांनी काय करावं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लग्नासाठी सोनं घ्यायचं असेल तर योग्य वेळ कोणती? गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल तर कोणत्या दरावर घ्यावं? आणि जर भाव आणखी वाढले तर काय करायचं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहोत. आता आपण आजचे ताजे दर पाहणार आहोत, पण दर पाहून लगेच निर्णय घेऊ नका, कारण दरांपेक्षा महत्त्वाचा आहे पुढचा ट्रेंड. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे आजचे दर काय आहेत? चांदीचा आजचा दर किती आहे आणि या दरांचा पुढील काळात काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. आजचं प्रत्येक मिनिट तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण योग्य वेळी घेतलेला निर्णय तुमचे हजारो नाही तर लाखो रुपये वाचवू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजची माहिती तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आज आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत की सोन्या चांदीच्या भावात नेमका किती बदल झाला आहे, त्यानंतर बाजार इतका का हादरला, अमेरिकेतील बातमी नेमकी काय आहे आणि पुढील काही महिन्यांत दर कशा पद्धतीने फिरू शकतात, हे सगळं सविस्तर समजून घेणार आहोत. फक्त आजचा भाव सांगून थांबणार नाही, तर पुढील 3 ते 4 महिन्यांचं संपूर्ण गणित तुम्हाला समजावून सांगणार आहोत, कारण फक्त आजचा दर पाहून सोनं घेणं किंवा न घेणं धोकादायक ठरू शकतं. सध्या चांदीच्या दरात प्रचंड हालचाल पाहायला मिळत आहे. चांदीने आधीच विक्रमी पातळी गाठली होती आणि आता ती पुन्हा नव्या उच्चांकाकडे जात असल्याचं चित्र आहे. चांदीच्या या वेगवान वाढीचा थेट परिणाम सोन्याच्या दरांवर होत आहे. त्यामुळे सोन्याचे दरही वेगाने वरच्या दिशेने सरकत आहेत. तज्ज्ञांच्या मते पुढील काळात सोन्या चांदीच्या दरात आणखी चढ उतार पाहायला मिळू शकतात. काही विश्लेषक सांगतात की पुढील वर्षात सोनं नव्या उच्चांकाला पोहोचू शकतं, तर काहींच्या मते अचानक मोठी घसरण होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. 2026साठी सोन्या चांदीच्या दराबाबत चार महत्त्वाचे अंदाज समोर आले आहेत. यापैकी काही अंदाज अत्यंत सकारात्मक आहेत, तर काही अंदाज बाजारासाठी धोक्याची घंटा मानली जात आहेत. या विरोधी अंदाजांमुळेच गुंतवणूकदारांमध्ये संभ्रम वाढला आहे. आता आपण आजचे ताजे दर पाहणार आहोत.
सर्वात आधी चांदीचा आजचा दर पाहूया. आज चांदीचा दर प्रति ग्रॅम जवळपास 196 रुपयांच्या आसपास पोहोचलेला आहे. 10 ग्रॅम चांदीचा दर जवळपास 1960 रुपयांच्या आसपास असून 1 किलो चांदीचा दर जवळपास 2 लाख रुपयांच्या जवळ गेला आहे. हा दर ऐकूनच अनेक ग्राहक चक्रावले आहेत. आता तुम्ही म्हणाल, ही चांदी भरपूर वाढली का? लक्षात घ्या, चांदीने 1,94,000 रुपयांचा उच्चांक गाठलेला आहे. आता ती परत 1,50,000पर्यंत येऊन ती पुन्हा हळूहळू 2 लाखांकडे जात आहे, असा त्यामध्ये अंदाज वर्तवण्यात आलाय. पण खरे सोन्याचे दर पाहिल्यानंतर तुम्हाला खरं तर यामध्ये एक मोठा धक्का बसणार आहे, कारण सोन्या चांदीची एक साखळी असते, ते देखील तुम्हाला आता लक्षात घ्यायचे आहे. मग नेमकी सोन्याच्या दरात काय झाले आहे? का चांदी अचानक इतकी वाढली आहे? काय ह्याच्या मागचं कारण आहे? आता तुम्हाला पुढे विवाह सोहळ्यांसाठी सोनं चांदी खरेदी करायची तर मग काय करायचं, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, चांदीने जी वेगाने वाढ दाखवली त्यामुळे सोन्याचे दरही खूप वाढले आहेत आणि आज सोन्याच्या मूल्यात मोठी वाढ दिसून येत आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी शिखराकडे धावत आहेत. आता चांदीने वेगाने वाढ दाखवली, आता सोन्याचे दर काय राहणार? आता सोन्यानेही एक जुना विक्रम मोडला. तो विक्रम खूप जुना होता आणि तो विक्रम सोन्याने आज पुन्हा एकदा परत मोडला आहे. आता तो विक्रम कशामुळे मोडला, आजचे सोन्या चांदीचे ताजे दर काय आहेत, ते आपण ताजे दर पाहणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा झाला की 2026च्या सोन्या चांदीच्या दराची भविष्यवाणी आहे. 2026मध्ये सोने चांदीचे दर कसे राहणार, कमी राहणार का वाढणार, कसे राहणार, तर या संदर्भात चार महत्त्वाचे तज्ज्ञ लोकांचे अंदाज आले आहेत. हे चार महत्त्वाचे अंदाज जर तुम्ही लक्षात घेतले तर तुमचं नुकसान होणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हे सगळे पूर्वानुमान पहा, कारण की अंदाज अतिशय अनुभवी लोकांनी दिले आहेत. त्यामुळे अंदाज बरोबर येण्याची संभाव्यता ही 80%पेक्षा अधिक आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक अंदाज लक्षात घ्या आणि त्यानंतर आपण आजचे ताजे दर काय आहेत, आजचा 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा सोन्याचा दर काय आहे ते आपण घेणार आहोत. पण त्याआधी 2026ला काय होणार ते पाहू. सुवर्णाच्या दरात सध्या जी विक्रमी उसळी दिसत आहे त्यामागे 2026 या वर्षासाठी वर्तवण्यात आलेले चार महत्त्वाचे पूर्वानुमान हे मुख्य कारण ठरले आहेत. हे अंदाज सामान्य गुंतवणूकदारांसाठी आणि विवाह सोहळ्यांसाठी सुवर्ण खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण यावरूनच तुम्हाला पुढील काळात सोनं कधी खरेदी करायचं किंवा कधी थांबायचं याचा निर्णय घेता येईल. या चार अंदाजांपैकी पहिले तीन अंदाज हे बाजार विश्लेषकांनी केलेले विश्लेषण आहेत, तर चौथा अंदाज एक अत्यंत चर्चित आणि भयंकर भविष्यसूचक विधान आहे, ज्यामुळे संपूर्ण सोने चांदीच्या बाजारामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे.
पहिला विश्लेषक अंदाज, 2026मध्ये 10 ग्रॅम सोन्याचा दर 1,38,000 रुपयांच्या उच्चांकापर्यंत पोहोचू शकतो, जो वाढीचा स्पष्ट संकेत देतो. दुसरा विश्लेषक जॉन वेल्स, या उलट सोन्याचा दर या पातळीवरून खाली घसरून 56,000 रुपयांच्या आसपास येऊ शकतो. तिसरा अंदाज, सोन्याचे दर 77,000 रुपये ते 97,000 रुपये या मध्यम श्रेणीत फिरण्याची शक्यता आहे. चौथी भविष्यवाणी सर्वाधिक लक्षवेधी, संकट. एका मोठ्या आर्थिक संकटाची शक्यता वर्तवते. या भविष्यवाणीनुसार जर हे आर्थिक संकट आले तर 10 ग्रॅम सोन्याची किंमत 1,62,430 ते 1,82,430 या विश्वसनीय पातळीपर्यंत पोहोचू शकते. या अत्यंत मोठ्या आणि परस्पर विरोधी दरांच्या अंदाजांमुळेच गुंतवणूकदारांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण असून बाजारामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. आता तुम्ही याचा एक अंदाज बघितलात, 2026मध्ये काय होऊ शकतं, कशा पद्धतीने बाजारपेठ कृती करू शकते, विश्लेषक काय म्हणत आहेत, भविष्यवाणी काय सांगत आहेत, सगळं सविस्तर तुम्ही आता समजून घेतलंय. आता आजचं तुम्हाला आत्तापर्यंत समजून गेलं की काय होणार होतं, कसं होणार होतं, पण आजचे दर काय आहेत, ज्याच्यासाठी तुम्ही चित्रफीत इथपर्यंत पाहिली आहे, त्या अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळू. आजचे 18 कॅरेट सोन्याचे जे दर आहेत तर ते आहे 10,230 रुपये प्रति ग्रॅम. म्हणजेच 18 ग्रॅम जर 1 तोळा जर आपण करायला गेलो तर तो आपल्याला पडेल 1,00,300 रुपये. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे सोनं असतं, जे दागिने बनवण्यासाठी सर्वाधिक वापरलं जातं, ते म्हणजे 22 कॅरेट सोने आणि ज्याचाच भाव प्रत्येक नागरिकाला जाणून घ्यायचा असतो. पण त्याआधी 24 कॅरेटचा भाव आपण सगळ्यात आधी पाहतोय, कारण की त्यावरूनच 22 कॅरेटचा भाव ठरतो. 24 कॅरेटचा भाव आहे 13,380 रुपये, म्हणजेच एका तोळ्यासाठी जर हिशोब करायला गेलं तर तो आहे 1,33,800 रुपये. आणि 22 कॅरेटचा जो भाव आहे तर तो आहे 12,144 रुपये, म्हणजेच एका तोळ्यासाठी तो भाव असेल 1,21,440 रुपये. आता हे झाले आजचे भाव. या भावावरून तुमचं काय मत आहे? तुम्ही नक्की या भावात खरेदी करणार की थांबणार? तुमच्यासाठी हा भाव योग्य आहे का? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.